पहला जो नगर सेवक था उसका नाम सिर्फ विकास था, चार आने का विकास नहीं किया उन्होंने। ये देखो, ये रोड, ये कचरा, हर जगह कुंडी कुंडी करके रख दिया उन्होंने खुद का।
तर तुम्हाला स्पष्ट दिसत आहे, हे असं घाण सगळं पसरलेलं आहे आणि रोडही हे नाही आहे. विकास नाव जरी असलं तरी विकास पण झालेला नाही आहे असं बरं असेल म्हणून, पण विकास नाही दिसत नाहीये ना कुठेच. अं,
विकास करा उन्होंने, लेकिन जनता के लिए कुछ भी काम नहीं किया, सिर्फ कचरा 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 है।
आमचे नगरसेवक आतापर्यंत आमच्याकडे बघत नाही का? आता बघा, जसं election आले, हे जे हे माणसं आता उभे राहिले, ते आतापर्यंत कुठे गेले? ते पाच वर्षात अं, यांच्या घरातल्या घरातलेच बरोबर म- माणसं नाही, तो ते लोकांना कशा कशाला बघणार आहे? हा, काय यांच्यामध्ये आहे? स्वतःचा विकास केलेले आहे. अहो, त्यांचे घर बघा, हे गोरगरिबाचे घर बघा. हा, यांचे काय घर कोणते क- आमच्या गल्लीतले कोण काय विकास केलेले आहे? नाही केलेले. बघ, फक्त स्वतःला नाही, नावाला विकास कशाचा हो, ते विकासच नाही. फक्त ते ग- आहे त्याचं नाव विकास, त्याचं काय आहे विकास? कोण कोण आता मला ते फक्त एक माणूस आणून दाखवा त्याच्या त्याच्या बाबतीत बोलण्याला, माझ्या समोर उभं करा त्याला. हा, की त्याच्यासाठी ते उभे राहिले, समोर आणून उभं करा माझ्या आणि बोलायला लावा कोणता विकास आहे आणि कोणता नगरसेवक आहे, कोणता कोणी विकास आहे. मला मला सांगा, हे जुबेर मुल्ला, आबेद मुल्ला, बरोबर आहे ना? हे पण नगरसेवक होते आमच्यासाठी. कवा कवा उभं आहे? कोणी उभं आहे आमच्यासाठी? आता बघा आ-